नमस्कार, शिवशाही Paithani पुणे शाखेमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी पुणे शाखेचे काही स्वस्त व्हरायटी तुमच्या पुढे एक्सप्लोर करणार आहे, जे की 1000 रुपयापासून 2-3 हजार रुपयापर्यंतच आहे. आणि सर्वात पहिले गडवालची कॉटन साडी, सर्वात सुंदर असा कलर हा व्हाईटला रेडवाला आणि पदर एकदम तुम्हाला माहिती आहे गडवाल सिल्क किती सुंदर दिसते अंगावर टाकल्यानंतर. आणि ही साडी कुठेही तुम्ही नेसू शकतात, असं नाही का तुम्हाला लग्न करत नसेल बाकी ठिकाणी नेसू शकत. पण कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही, एक से बडकर एक कलर कॉम्बिनेशन याच्यामध्ये तुम्हाला मिळतील आणि पुणे शाखेमध्ये उपलब्ध आहे. तर तुम्हाला येवल्याला याची गरज नाही. जर तुम्हाला बस्ता बांधायचा असेल, सणवाराला खरेदी करायची असेल साडी, तर शिवशाहीचे 15 ठिकाणी महाराष्ट्रात दुकान आहे. तुम्ही जवळच्या शाखेमध्ये भेट देऊन अशा सुंदर सुंदर साड्या बघू शकतात. ही बघा, ही तुम्ही कुठंच बघितली नसेल अशी साडी, एकदम झकामाका क्वालिटी म्हणजे क्वालिटी पण लांबूनच अट्रॅक्टिव्ह दिसते, जवळ आल्यानंतर फील घेतल्यानंतर एकदम सुंदरच. रेडमध्ये बघा, आता ते जरा टिश्यूमध्ये होते, जरी जास्त यूज केला होता त्याच्यात. ही एक साडी बघा, मीना बुट्टी, पदरे सुंदर, ब्लाऊज पीसही तितका सुंदर. तर ही अशा भरपूर प्रकारच्या डिझाईन आहे. ही ट्रॅडिशनल होती, तर ही डिझायनर आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण बॉडीची जी बुट्टी आणि कारागिरी आहे तुम्हाला दिसू शकते, भरगच्च एकदम बजेट फ्रेंडली साड्या आहेत, सुंदर सुंदर व्हरायटी आहे. आणि तुम्ही काहीतरी युनिक शोधत असाल तर शिवशाहीला भेट नक्की द्या. सर्व प्रकारच्या साड्या आहेत आपल्याकडे. आणि गुगल मॅपचे एकदा रिव्ह्यू चेक करूनच या, कारण की तुम्हाला अजून कन्फर्म होऊन जाईल की शिवशाही पैठणीमध्ये सर्व्हिस कशी दिली जाते, साड्या कशा मिळतात. कस्टमरने त्यांचे साड्याचे परचेस केलेल्या साड्याचे फोटोज, रिव्ह्यू, फीडबॅक टाकले आहेत तिथं. मी तर तुम्हाला काही मोजक्याच साड्या एक्सप्लोर करतोय, अजून खूप सारे व्हरायटी अजून बाकी आहे दाखवण्याची, तर तुम्ही समक्ष येऊन बघू शकता. आता हे वेगवेगळ्या प्रकारचे काम केलेले बॉर्डरवर, पदरावर. हे बघा, आता याची बॉडीचं बुट्टी बघा, एकदम बॉक्स बॉक्स मध्ये केलेलं आहे, हे एकदम गजब असं दिसतं. तर अशा अजून भरपूर प्रकारच्या साड्या आहेत, सुंदर अशी. ही एक साडी बघा, पूर्ण बॉडीवर भरगच्च असं काम. तर अशा भरपूर साड्या तुम्हाला पुणे शाखेमध्ये भेटेल. साड्या कशा वाटल्या कमेंट नक्की करा आणि पुण्याच्या लक्ष्मी ब्रांचला नक्की भेट द्या. धन्यवाद.